श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मंडळी, श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्याय आहे त्याची जे फलपूर्ती आहे ते मी लिहून माहिती दिलेली आहे. बऱ्याच जणांनी ही माहिती दिली असेल, पण मंडळी आपल्या परिस्थितीनुसार आपल्या काही अडचणी असतील तर त्या अडचणी गुरुचरित्रातील कोणता अध्याय वाचल्याने आपल्याला काय फळ मिळते ते नक्कीच वाचा. अध्याय पहिला, नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. अध्याय दुसरा वाचला तर कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीशी होतात. गुरुचरित्रातील तिसरा अध्याय वाचला तर गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. गुरुचरित्रा चरित्रातील चौथा अध्याय वाचला तर स्त्री छळनाचा दोष जातो व स्वतःचे रक्षण होते. पाचवा अध्याय वाचला तर शारीरिक व्यंगे नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होते. सहावा अध्याय वाचला तर दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते. सहावा सातवा अध्याय वाचला तर पंचमहापादी पापादी सर्व पातके नाहीशी होतात. आणि आठवा अध्याय वाचला तर बुद्धिमादे नाहीसे होतात आणि विवाह कार्य सुलभ होते. नववा अध्याय वाचला तर सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. आणि दररोज आपण दहावा अध्याय वाचला तर नवस फळाला येतात आणि चोरीचा आळ आपल्यावरला दूर होतो. अकरावा अध्याय वाचला तर वाचा दोष तसेच वेड नाहीसे होते. बारावा अध्याय वाचला तर संकटे, दैन, दरिद्री याचे निवारण होत असते. तेरावा अध्याय वाचला तर सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी आपल्या शंभर टक्के नाहीशा होतात. चौदावा अध्याय वाचला तर प्राणघातक गंडातरापासून संरक्षण होते, लाभते. आता पंधरावा अध्याय वाचला आपण तर तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होत असते. आणि अध्याय सोळावा वाचला तर आदरणीयाची निंदा अपमान केल्याचा शंभर टक्के दोष दूर होत असतो. अध्याय सतरावा वाचला तर ज्ञान व गुरुकृपा यांचा शंभर टक्के आपल्याला लाभ होत असतो. अठरावा अध्याय आपण वाचला नित्यनेमाने तर शंभर टक्के आपल्याला संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होत असते. अठरावा अध्याय नक्कीच वाचावा. आणि अध्याय एकोणीसवा वाचला तर भाग्य वृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो, स्थिरथळी यातर पुण्य लाभत असते. आणि विसावा अध्याय वाचला तर गुरु स्मरण करून मनी पूजी करी ओ गुरुचरणी, तुझे पाप होईल धुनी आणि ब्रह्मासंबंध परिहरेल. आणि एकवीसवा अध्याय वाचला तर मृत्यूभयापासून मुक्तता होत असते. बावीसवा अध्याय वाचला तर वांझपणा दूर होतो आणि बाळंतीला चांगले बाळंतीला चांगले दूध येते. आणि तेवीसवा अध्याय वाचला तर पिशाच बाधा नष्ट होते, राजमान्यता प्राप्त होते.
आणि चोवीसवा अध्याय वाचला तर भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मन शांती लाभते. अध्याय पंचवीसवा वाचला तर अपात्र लोकांचा संपर्कात त्यांचे दुष्परिणाम परिणाम टाळतात. आणि सव्वीसवा अध्याय आपण नित्यनियमान वाचला तर शत्रू निष्भ्रम होऊन शरण होतात. अध्याय सत्तावीसवा वाचला तर गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते, विज्ञानाचा छळ दोषाची निवृत्ती होते. अध्याय अठ्ठावीसवा वाचला तर वाईट कर्माचे दोष दूर होतात आणि सप्तम सापडतो. अध्याय एकोणतीसवा वाचला तर स्त्री छलदोष वासनादोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय तिसावा वाचला तर कुमारिकांना इच्छित पतीचा प्राप्त होते, सौभाग्य वृद्धी होते. अध्याय एकतीसवा वाचला तर पतीवर येणारे विघ्न शंभर टक्के टाळतात. अध्याय बत्तीसवा वाचला तर वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. आणि तेहतीसवा अध्याय आपण वाचला तर वचनभंग व व्यभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभत असते. अध्याय चौतीसवा वाचला तर प्राण संकटाचे निवारण होऊन आयुष्य वृद्धी होते. अध्याय पस्तीसवा वाचला तर हरवलेले नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते आणि तुटलेले संबंध शंभर टक्के जुळतात. अध्याय छत्तीसवा आपण वाचला तर चुकीच्या समजुतीत जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय सदोतीसवा वाचला तर मूढ बुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होते. अध्याय अडोतीसवा वाचला तर निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय एकोणचाळीसवा वाचला तर सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडत असतो. अध्याय चाळीसवा जर आपण दररोज वाचला तर कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय एक्केचाळीसवा वाचला तर सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय बेचाळीसवा वाचला तर विद्या व फळांची प्राप्ती होऊन कर्तव्य कर्तबगारीला यश येते. अध्याय त्रेचाळीसवा वाचला तर गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होत असते. आणि अध्याय चौवेचाळीसवा वाचला तर मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग आपल्याला लाभत असतो. आणि मंडळी, अध्याय पंचेचाळीसवा वाचला तर कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठ सफळ होते आणि बुद्धी वाढत असते. अध्याय छेचाळीसवा वाचला तर चिंताची स्थिर स्थिरता लाभते, ज्ञानाची प्राप्ती होते. आणि अध्याय सत्तेचाळीसवा वाचला तर पंच पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते. अध्याय अठ्ठेचाळीसवा वाचला तर गुरुनिष्ठा विपुल समृद्धी प्राप्त होते, विघ्न टळते. आणि अध्याय एकोणपन्नासवा वाचला तर तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो, सर्व पापांचे समान वाढते. आणि अध्याय पन्नासवा आपण वाचला तर ग्रंथी रोग, त्वचा रोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय एकावन्न एकावन्नवा वाचला तर सुख समृद्धी व अंतिम मोक्ष प्राप्ती होते. आणि अध्याय शेवटचा बावन्नवा वाचला तर श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचण्याचे फळ मिळत असते. श्री गुरुदेव दत्त. लाईक करा.